लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान नेत्यांच्या जाहीर सभा होत आहेत, तसेच नरेंद्र मोदींच्याही सभा होत आहेत. नरेंद्र मोदी यांचं ठिकठिकाणी स्वागत केलं जात आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी जिरेटोप घालत नरेंद्र मोदी यांचं स्वागत केलं. मात्र त्यावर विरोधकांनी तीव्र आक्षेप नोंदवला आहे. हा छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराष्ट्राचा अवमान असल्याची टीका विरोधक करत आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षनेत्याच्या वतीनेही याबाबत ट्विट करण्यात आलं आहे. तर हिंदू महासंघानेही आक्षेप घेत अजित पवार गट आणि भाजपने माफी मागावी अशी मागणी केली आहे. जिरेटोप हे हातात घेऊन एखाद्या व्यक्तीचा सन्मान केला जातो, परंतु अजित पवार गटाचे प्रफुल्ल पटेल यांनी महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख असणारा हा जिरेटोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डोक्यावर परिधान करून महाराजांचा अवमान केला आहे. महायुती दिल्लीच्या तख्तापुढे इतकी लाचार झाली आहे की महाराष्ट्राची प्रतिमाच खड्ड्यात घालायचे काम या नेत्यांकडून होतंय. महाराजांचा अवमान करणाऱ्या या महायुतीला भाजपला धडा शिकवल्याशिवाय महाराष्ट्राची स्वाभिमानी जनता शांत बसणार नाही, असं राष्ट्रवादीच्या ट्विटमध्ये म्हणण्यात आलं आहे.